चल. चल. अं, जेवण केले का? नाही नाही, जेवण नाही. आत्ता चहा पिला. आज उशीर झाला, आज उशीर झाला चहा प्यायला. चहा पिला आत्ता. तुमचं झाला का चहा पाणी? नमस्कार नमस्कार. तुमचं लाईव्हमध्ये धन्यवाद. हे कसं चालू आहे तुमचा बिझनेस? आपला बिझनेस सकाळीच बिझनेस आपला काय बिझनेस मस्त. थोडी अं, थोडी वाज थोडी जास्त थंडी की एवढी थंडी नव्हती. चल. सकाळ सकाळ थंडी नाही, आज जास्त काही थंडी वाजत नाही म्हणा. थंडीची सवय आहे आता. थंडी भी क्या करेगी. नमस्कार नमस्कार. वानर सेना जाईल दुसऱ्या शेतात. नाही नाही, दुसऱ्या शेतात नाही जात ते. सो नमस्कार शीतलताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. धन्यवाद. Welcome welcome welcome. आज शेळ्यांच्या मागे का? हा, रोजच राहतो. ऊन पडलंय, रोजच राहतो. चल. ऊन पडलंय, ऊन रोजच पडतंय आमच्याकडे. चल. <laughs> रोजच पडतं ऊन सकाळी सकाळी सात वाजताच. पोरग कुठे? पोरग घरी, पोरग घरीच आहे ते. <clears throat> त्याला नाही आणत एवढ्या लांब, त्याला नाही आणत एवढ्या लांब. त्या अडचणीत हिंडतई. ती चरू देत नाही बकऱ्याला. काडी घेऊन दगड मारतं, काड्या मारतं. ते बरं आहे घरीच आदबशीर. ना कपडे शिवा, थंडी वाजत असेल. हा, ते सांगितलं होतं त्यांनी, शिवूनच दिलं नाही. त्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, thank you. शेळीवरच बसायचं हो का? बर. ते कपडे शिवायचं माप दिलं होतं राणीताईला आणि जयश्रीताईला. का हो शीतलताई, त्यांनी ते कपडे शिवून दिले नाही. माप दिलं होतं राणीताईला कपडे बकड्याचं, शिवलंच नाही त्यांनी. नमस्कार नमस् नमस्कार दीपाताई, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. धन्यवाद. Like done, thank you. चल. हे बघा हरभरा, शीतलताई, झाला का चहा पाणी तुमचा? दीपताई, झाला का चहा पाणी? आपका दोस्त कुशल दादा, स्वागत आहे तुमचं. माप चुकीची दिली म्हणे तुम्ही. हा, <laughs> नाही नाही, बराबर दिले ते माप. <laughs> चल ए जत्रा हळू तिकडे. हे मस्त आहे. <laughs> अरे बरं, दुसऱ्याचा आहे तो, आमचा नाही आहे. चहा झाला माझा. हो का? दीपाताई म्हणते नमस्कार नमस्कार. माप चुकीचं नव्हतं दिलं मी, त्यांना जमलं नाही शिवणं मग. त्या अजून चांगल्या ट्रेन नाही झाल्या अजून. चल, त्यांना जमत नसेल अजून, त्यांना शिकावं लागेल. अं, नमस्कार नमस्कार. हो ना, यांना शिवायचेच नाही कपडे. शीतलताई बहाणा करत ऊन लागून शेळ्या काळ्या पडून राहिल्या. हा ना, ते पाहते किती काळं पडलं, दिसत नाही. <laughs> ते काळं पडलं, हे काळं होते. नाही नाही, बघा आता माणूस. हाय हाय. <laughs> नाही हो, माप दिलं होतं मी जयश्री ताईला पण माप दिलं होतं, राणी ताईला माप दिलं होतं त्या दिवशी, शिवल्याच नाही त्यांनी. यावरी सुगी मस्त आहे सगळीकडे. सुगी सुगी म्हणजे हो ना ताई. हाय जयाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये, स्वागत आहे. नमस्कार नमस्कार जयाताई, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं. झालं का सर्वांचं चहा पाणी किंवा टमाटे चहा असते? समिंदर ताई, पिवळी ज्वारी म्हणजे काय असते? पिवळी ज्वारी अतिश नक्की व्हिडिओ बनवा. हा दीपाताई, जयाताई म्हणते नमस्कार नमस्कार. आपले कुठे गेले? कुशल दादा, आपका दोस्त आहे समिंद्रा गोट फार्म आहे बघा, ते पण छान माहिती देतात बरं का शेळ्यांविषयी. कुशल दादा, आरती ताई नक्की व्हिडिओ बनवा. जया नमस्कार नमस्कार बोला. लाईक डन, धन्यवाद, स्वागत आहे. कुशल दादा आहे का? चहा नाश्ता झाला का दादा? चहा झाला, नाश्ता नाही, नाश्ता नाही, जेवण घरी डायरेक्ट नऊ साडेनऊला जेवण करू. सुगी म्हणजे धान्य. हो दादा, अच्छा अच्छा, सुगी धान्य, सुगीला धान्य म्हणतात का? नाही, मला नव्हतं माहीत. मीनाक्षी ताई नमस्कार, सुग स्वागत आहे तुमचं. गहू पकला का? हो, गहू पकला आता, भुरका होतोय आता अजून, म्हणजे शेवटचं पाणी देतोय गव्हाला. आज पण भरायचं आहे गहू, मग झालं की संपला, मग नंतर एक दीड महिन्यानं सोंगून घ्यायचा गहू, हार्वेस्टरनं सोंगू.
नमस्कार मीनाक्षी ताई, झाला की चहा पाणी? जयाताई नमस्कार. जयाताई, समिंद्र दादा, समिंद्रा दादानी ताई ते सपोर्ट करा, रिटर्न करते. ओके. नविषा ताई, अजून दादा नमस्कार म्हणताय, धन्यवाद. स्वागत आहे समोर. टमाटे खायला येतात का हो? टमाटे पहा किती मस्त मस्त आहे. टमाटे कोणाकोणाला खायचे? माझे बकरे खाते टमाटे. ना हो तुम्ही मग सुगी म्हणजे काय म्हणता? नाही ना शीतलताई, मला नव्हतं माहीत खरंच. सुगी म्हणजे आमच्याकडे नाही म्हणत कोणीच. धान्य गहू ते म्हणजे नाव घेऊनच म्हणतात सगळं धान्याचे. सुगी म्हणजे मला नव्हतं माहीत. जुने लोक म्हणत असतील म्हणजे आमचे पण, पण मला नव्हतं माहीत. मीनाक्षी ताईंना सपोर्ट करा. जयाताईला सपोर्ट करा. जगात नाही हो आरती ताई, खरंच नाही माहीत सुगी म्हणजे. सुगी ते काय सुगी म्हणजे दुसरं एक धान्याचं नाव होतं काय माहीत त्याला, सुगीच्या भाकरी आज की म्हणतात. नविषाताई नमस्कार म्हणतायत. घरी घेऊन जा टमाटे. नाही नाही, आम्हाला लागत, तुम्हाला घ्या. हो हेलो हेलो, सुनो एक बात बोलू बोलू क्या बोलो बोलो बोलो, गाली मत देना. ओके चलो बोलता हो तुम ना बहुत कटो. <laughs> वा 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 बाजीराव वा वा. <laughs> जय दे नमस्कार, शुभ सकाळ. टमाटे बघा किती छान छान आहे टमाटे. दादा एक हजारला थोडीच बाकी आहे माझे. ओके जयाताई, जयाताई ओके, होतील होतील हो, टेन्शन नाही घ्यायचं एवढं उपटून टाकलेत. हो भावच नाही हो, दहा रुपये किलो आहे टमाटे. खर्च झाला असेल त्याला तीस चाळीस हजार रुपये आणि भावाचा पत्ता नाही आता आपल्या. कल्याणी ताई हाय हाय. कल्याण ताई स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये, धन्यवाद. बाजीराव नमस्कार. उपटून टाकलेत, भावच नाही, काय करणार. हे असं राहतं ना, शेतकऱ्याकडे जेव्हा येतं ना उत्पन्न तेव्हा त्याला भावच नाही राहत. जयताई शॉर्ट व्हिडिओ टाका, शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाका. तडकाताई गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा. बाजी दादा शॉर्टकट मारला तुम्ही आज. हो लय शॉर्टकट मारला डायरेक्ट. <laughs> लंबाला चक्क येते ती डायरेक्ट येडा मारून. शीतलताई नमस्कार, आठ नंबर लाईक, धन्यवाद. आगरी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आमच्याकडे तीस रुपये किलो आहेत. अहो दहा रुपये सिल्लोडला म्हणजे मार्केटला शंभर रुपये कॅरेट. कॅरेटमध्ये जवळजवळ बसता बघा वीस एक किलो टमाटे बसतात एका कॅरेटमध्ये, तर शंभर दीडशे रुपयाला कॅरेट जाते. आणि काय पुरता हो, तिथे चाळीस रुपये किलो आहे. मुंबईला मग महागच आहे ना, त्यामुळे परवडत नाही ते ठेवायला आणि विकायला. मंडीत जाऊन विकायला नाही परवडत ते. नमस्कार नेहमी लक्ष द्या म्हणतात शीतलताई. टमाटे फेकून दिली का पुण्यामध्ये विकत घ्यावे लागतात? नविषाताई काय राहतं माहिती का, फुकट लोकांना दिले ना लोक घ्यायला तयार आहे. असं गंमत झाली टमाट्याची. म्हणजे मा भावच नाही त्याला, दहा रुपये किलोनं सुद्धा कोणी घेत नाही मंडीत. म्हणजे एक कॅरेट जवळजवळ जातं बघा शंभर दीडशे रुपयाला. एका कॅरेटमध्ये जवळ बसतात सतरा अठरा किंवा वीस किलो टमाटे. तर शंभर रुपये कॅ शंभर दीडशे रुपये कॅरेटनं परवडत पण नाही ते द्यायला. पण जाऊ दे, हे ढोरं खातील, ब ढोरं वासरं खातील. हर्षदाताई नमस्कार. हर्षताई, हर्षताई कोण इथं?
हर्ष दादा ते आहे का आगरी दादा? तर का झाला का चहा पाणी? हो झाला. कल्याणताई, मीनाक्षी ताई नमस्कार. कल्याणताई, झाला का तुझं चहा पाणी? आरतीताई म्हणते तडकाताई नमस्कार. आगरी दादा म्हणतात मीनाक्षीताई नमस्कार. मीनाक्षीताई कल्याणताई नमस्कार. आरतीताई नमस्कार. नविशाताई नमस्कार म्हणतायत. कल्याणताई, जया ताईला जॉईन नसन करेल तर करून घे ना. तडकाबाई बघा ना, या दादा कपडे शिवत नाही शहर. अहो सांगितलंय मी माप देऊन आज त्यांना विचारायला माप शिवले का नाही. हरते सांगा काहीतरी. आणि आपले सुनील दादा लाईक डन, धन्यवाद. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ दादा. झाला का चहा पाणी? सुनील दादा नमस्कार. शीतलताई म्हणताय, शीतलताई तुमचे व्हिडिओ भारी राहतात बरं का, motivational video, that is a very good. Sunil दादा नमस्कार. कल्याणताई म्हणतायत ओ ओ. नविशाताई म्हणतायत, नंतर म्हणतात वावर आहे तर पावर आहे. कसली पावर? खर्च खर्च क करू खर्च करू करू पावर निघून जाते सगळी माणसाची शेतात. जॉईन आहे ओके. आणि अग्री दादा म्हणतायत, सुनील दादा नमस्कार. कोकणी दादा, सुनील दादा, सगळ्या ताई दादा नमस्कार. आणि आमच्या आमच्या लाडक्या मोठ्या आजी आलेल्या आहेत, त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. संगीता आजी <laughs> good morning everyone, thank you. Jaya ताई, अग्री दादा नमस्कार. सरकार आरती ताई म्हणतायत, संगीताई नमस्ते. जयाताई म्हणते सुनील दादा नमस्कार. नविशा ताई, संगीताई नमस्कार. संगीताई म्हणतात शीतलताई नमस्ते, नमस्ते शीतलताई. संगीताई नमस्कार. तर कल्याणताई शिवाना हो अजून दादा, त्यांना पण थंडी लागते. अहो कल्याणताई, दोघी जणींना रा हे दिलेलं आहे मी माप. जयश्री शिंदे आणि राणीताईला माप दिलेलं आहे दोनदा, त्यांनी कपडे शिवले नाही. काय करा मग आता? त्यांना म्हटलं कपडे शिवल्यावर पैसे देतो, माप बरोबर आले की. जयाताई संगीताई नमस्कार. जयाताई नमस्ते. जयताई हर्षद दादा आहे का तुमचं नाव का वागरे दादा? हो ना. जयताई म्हणते हो इंग्लिश मस्त आहे दादा तुमची. <laughs> नाही नाही, आपल्याला कुठे इंग्रजी ती, आपण हे बकड्या बुकड्या मागचा माणूस. <laughs> हो. अरे ते एक शेळी विकली तर सगळ्या शेळींना कपडे शिवता येईल एवढे पैसे येतील. हो का? हम्म. पण मग एक शेळी विकून मग काय फायदा ते कपडे शिवून? दाजी जास्त आहेत. कल्याण आगरी दादा कल्याणी आहे ना? हो ओके. शिलताई म्हणतात हो बरोबर आहे. पण मग पण मग गेलं शिवून तर काय होतं लगी बकऱ्याला माझ्या? मी तुम्हाला बकऱ्याच दूध द्यायची. ते आले की बिचारा रानात करू करू काम करू करू काळ्या पडल्या. हो लयच काम करते ते, काय टमाटे खायचं काम करतेत. नाही का नाही शिवले दुसरीकडे घे द्या मग. बर बर. आरती ताई तुम्हाला जमते ना हो शिलाई मशीन?
हा <clears throat> माप देऊ का तुम्हाला? हो शीतलताई, त्यांनी खिडकी बाहेर बसून डिग्री पूर्ण केली. <laughs> खिडकी बाहेर बसून नाही केली, वर्गात बसून केली. हरेश नाव आहे माझं. ओके हरीश दादा. हो ना. आरतीताई, संगीताई नमस्कार. संगीताई बरोबर. जयताई हसताय. जयताई, तुम्हाला कोण कोण जॉईन नाही ब्ल्यू देऊ का? जॉईन करून घ्या, नंतर तुम्हाला नंतर कमेंट रिटर्न करतील ते. हो संगीताई म्हणते हा म्हणजे तुम्हीच बरोबर आहे. वा रे वा. <laughs> संगीता आरतीताई हसतायत. हसा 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 आजी हसा. शीतलताई, झालं का चहा पाणी नाश्ता? संगीताताई म्हणतायत. बाजीराव दादा म्हणतायत, जरूरी नहीं जरूरी नहीं है कि हम सबको पसंद है, बस जिंदगी ऐसे जियो कि सब रब को पसंद आए. वाह, सुपर. चहा झाला काय? टमाटे खाऊन टमाट्यासारखे दिसायला लागल्यात. माप चुकेल ना मग. <laughs> अहो त्यांना दिलं होतं माप, मी बराबर दिलं होतं त्या दिवशी. त्यांनी शिवलेच नाही, ते त्यांच्या त्यांच्याच नादात. सगळे नमस्ते जयते, हे सगळे जॉईन आहेत. ओके जयते, जाऊ द्या मग. हेम दादा नमस्ते. बाजीराव दादा म्हणतात, ज्यांनी मला आठवणीने शुभेच्छा दिल्या, जे चुकून विसरले आहेत त्यांना सर्वांना धन्यवाद. तळटीप तळटीप जे विसरले आहेत त्यांना उद्या परवा शुभेच्छा दिल्या तरी चालतील. ओके. <laughs> सब करा, रिटर्न करतो सर्वांना. ॲग्री सरकारला कोण जॉईन करेल नसेल तर करून घ्या. शीतलताई म्हणते, मुलगा कसा आहे संगीताई आता? का हो आजी, तुमच्या मुलाला काय झालं होतं? काय बरं आहे का आता तो तब्येत वगैरे? आणि विशुताई नमस्कार. हाय हाय. बाजीराव नमस्कार म्हणतायत. दादा म्हणतायत नमस्कार नमस्कार. इशुताई नमस्कार, स्वागत आहे. अरे दादा, तुम्ही केलं का मला सपोर्ट? काय माहीत, विचारून घ्या. बकरू कुठं आहे माझं बकरू? तुझं बकरू तुला माहीत. <laughs> दोन पायाचं तुझ्याकडे जाचून तिकडं <laughs> आणि चार पायाच्या इथं आहे. <laughs> दोन पायाचे तुझ्याकडेच असेल, चार पायाचे इकडे. <laughs> तडका आहे. नमस्ते शीतलाई. तो आहे ठीक, पण खूप चिडचिड करत आहे. काय झालं होतं त्याला नेमकं म्हणजे त्यांना? नाही जयाताई, नाही ताई, ॲग्री ताई. हर्षी हरीश दादा म्हणतात नाही. हाय ताई, हाय बरा दादा. हो का? ओके, काळजी घ्यावा. जेवण झाले का? हा, एवढ्या लवकर जेवण? आठ वाजता चहा पिला, आज लय उशीर झाला चहाला. मी केलं आहे. अरे दादा, तुम्हाला जॉईन जय ते म्हणतायत. ओके. शीतलताई, तब्येत खराब असली की होते तसे. हो, मग ते टेन्शन राहतं ना, डिप्रेशनमध्ये जातं माणूस आणि चिडचिड होते. परत ते काय एकाच ठिकाणी एकाच ठिकाणी बोर होतं, त्यामुळे चिडचिड होते. तेच ते गोळ्या बाटल्या लय म्हणजे लयच विचित्र होतं ते. बाजीराव दादा म्हणतात, रुलाने में अक्सर उन्हीं का हाथ होता है जो कहते हैं कि तुम हंसते हुए बहुत अच्छे लगते हैं. वाह वाह हा, बरोबर आहे, बरोबर. वा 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 वा. बाजीराव दादासाठी टाळ्या सगळ्यांकडून एकदा. तडकाताई हसतायत. नविषाताई, चहा पण झाला का? चहा पण झाला बाबा.
हो का जयाताई, बघतो जरा. ओके. हो का, हो का. हो ना शीतलताई, सगळ्यांना मला सब करायला सांग. ओके. मी एक काम करतो ना, मी तुला ब्लू देतो, तू जॉईन करून घे, सगळ्यांना कमेंट टाकून दे. मग तुला नंतर रिटर्न करतील ते तुझे व्हिडिओ बघून. आणि मीनाक्षी ताई, झाला का चहा नाश्ता? बोला. अग्री सरकार. अरे दादा, चाय पाठवलाय सर्वांसाठी. जॉईन करून घे, कमेंट टाकून दे सगळ्यांना, मग तुला नंतर ते जॉईन करून घेतील ना. आहे की नाही? बरोबर आहे की नाही? बोला शीतलताई, वॉच टाईम वाढतोय का हो? माझी सबपेक्षा टा वॉच टाईम जास्त वाढतोय, सब कमी. दादा, मुलांना स्कूलला सोडायला चालली आहे. ओके, नंतर जॉईन होतो. ओके जयाताई, ओके ओके, काही हरकत नाही बरं का. जावा. सोमवार आहे आज. Bye, I love you, thank you so much जयाताई, धन्यवाद. हम्म, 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 बोला. शीतलताई, व्हिडिओ टाका रोज, नाही तर दिवसाआड तरी टाका. हो, कारण एक दिवसाआड जरी टाकला ना तरी फायदा होतो बरं का. ते जर आठ आठ पंधरा पंधरा दिवसच गॅप केला ते वॉच टाईम कमी होतो आणि ते लपडे पांगतात परत. मी पण टाकलाय. पहिल्या चॅनेलवर <laughs> पहिल्या चॅनेलवरच ते जरा कॉपी पेस्ट करून टाकून दिला. <laughs> म्हणलं आता टाईमच नाही आता बनवायचे अजून व्हिडिओ, काय करा. बनवायला शेतात भरपूर व्हिडिओ राहतात, पण मग काय होतं, असं निवांत टाईम नाही राहत. पाच सहा मिनटं वेळ देऊन असं मस्त एडिट वगैरे करायला, बोलायला वेळ नाही राहत. ते काय होतं, आपण बनवायला जातो आणि आपल्याला जे बोलायचं राहतं ना ते जातो विसरून माणूस व्हिडिओ बनवताना. अशा भानगडी होऊन जातात. पहा ते ताई, जसं जमेल तसे टाकेल व्हिडिओ. ओके. नाही तर मग शॉर्ट व्हिडिओ तरी टाकत राहायचे कंटिन्यू. ताई, शॉर्ट व्हिडिओ टाकत राहायचे, मग कमीत कमी काय होतं, ते मेंटेन राहतो, पुढं मागं राहत, मागं येत नाही. वेळ कंप्लीट होतोय मग लवकर. हो. नविषाताई हसताय तोंड वासून का बरं? हो नविषाताई. सर काय सर न दिला सोडून हट, बाजू टाकी तुम्हाला. हट. कोणी हॅपी बर्थडे कोणाचा आहे आज? सागर कावले, हॅपी बर्थडे. हो, वेळ कंप्लीट जास्त जाईल मी तर. हो, नाही भेटलं ना तर मग ते शॉर्ट व्हिडिओ मेंटेन करून ठेवतात, वॉच टाईम कमी होत देत नाही. हर्षदा दादा, झाले तुम्ही चहा, तुमचा चहा झाले का? हर्षदादा चहा पाणी करून शेतात गेले असतील. तो जसा बघेल तसा वाढत जातो. हो, आणि ते लाईव्हपेक्षा व्हिडिओचा वॉच टाईम लय फास्ट वाढतो मग, रप्पा रप तो वाढतो, ताणच नाही राहत. मी आता अपलोड केलेला आहे. किती वाजता केला काय मी माझ्या ध्यानात नाही. नऊ वाजता आहे का आठ वाजता आहे काय माहीत. नऊ वाजता.
मी घेईल लाईव्ह ताई, पण अजून कधी नाही माहीत नाही. ओके संगीत ताई, शॉर्ट व्हिडिओ टाकत जा ना मग तुम्ही थोडेफार असेच. काय होतं माहिती आहे का, मग ते वॉच टाईम मेंटेन राहीन. तब्येत मुलाकडं पण तब्येतीकडं काळजी बघावं लागते. लय दवाखाना म्हणलं का की लय जीवावर येतं, खूप वेळ जातो, त्यामुळे व्हिडिओला वेळ मिळत नाही. हो तेच तर तेच तर भानगडी आहे. मी तर घरी मला व्हिडिओसुद्धा बनवा नाही वाटत घरी. लाईव्हचं वेगळीच गोष्ट आहे, लाईव्ह तर घरी घेतच नाही. ते व्हिडिओसुद्धा बनवा नाही वाटत नाही. ते असं भानगडी आला, शेळ्या बी घरीच आहे, तिथं निवांत बसता येत नाही, कोणी येतं मध्ये तोंड घालतं बाब कॅक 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 करत येतं मध्येच दांगडं. व्हिडिओकडे लक्ष द्यावा जरा. हम्म, अच्छा मी पण बघेल आता. आला फोनमध्येच. चला मी चाललो घरी आता. चल चला काय ताई, ताईला आणायला जायचं आहे मला. मध्येच का हे असं आहे, असे फोन राहतात बघा मला म्हणजे ना घरचे असे माझं मी जे करतो ते मला करू देतच नाही घरचे. काय चार वाजता येतो, चार वाजता. मला सिल्लोडला जाणे. नमस्कार लाईव्ह चल चल. तुमचा प्रॉब्लेम खूपच वेगळा आहे वाजणार खरंच. मला घरून असं कत्ताईच म्हणजे माझ्या गोष्टीला मी जे करतोय त्या गोष्टीला सपोर्टच नाही करून. फक्त घरचेच असंच आहे, आम्ही जे केलं ना ते करायचं बास, ते असं मार्गावर चालायचं बास. जे ते पारंपरिक मला नाही आवडत. पारंपरिक म्हणजे तेच तेच काहीतरी वेगळं करावं वाटतं मला. लाईव्ह पण चालते पण व्हिडिओ पण कसं कोणी पण कधी कधी पण बघू शकतो. हो नमस्कार वैशुताई, नमस्कार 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 संगीताई वैशालताई, गुड मॉर्निंग. हे तर आहे संगीताई, नमस्ते वैशालताई नमस्कार, वैशालताई नमस्कार, शीतलताई नमस्कार. आता बघा आत्ता शेळ्या आणल्या, आला घरून फोन, शेळ्या बांधून टाक. ताई आली वाटतं माझी सिल्लोडला, तिला घ्यायला जायचं आहे आता परत. काय मी तेवढं सकाळीच काय आली, काही फोन नाही पान नाही, काय झालं काय माहीत, फोन नाही काहीच नाही ताईचं येणारी काय. आता जायचं एवढ्या सकाळीच, तब्येत खराब आहे तिची पण, तिला प्रेग्नेंट आहे ती तर मग घरून आपल्याला अजिबात सपोर्ट नाही, तरी मी करतोयच प्रयत्न. ट्राय करेल दिवसाआड ट्राय करायचा प्रयत्न करेल करेल पण लगेचच नाही. तुमचे किती भारी आहे ना, सकाळी उठून बकऱ्यांना घेऊन जावा. हम्म, दिसतं तसं सोपं नसतं ना विषय. चाललो घरी परत अर्ध्या तासात, घरून फोन आला.
चाललो. मला पण नाही आवडत दादा, आता खूप नवीन गोष्टी शिकण्यासारख्या. हो. बरोबर दादा, काहीतरी वेगळे तर आपण लक पण लक्षात राहतो. हो. घरचे नाही करू देत. घरच्यांना वाटतं यांना सगळ्या बकऱ्या ऐकून टाका, मोकळ व्हा. <laughs> काहीच नाही करू येणं येणं फक्त शेतात काम करा, कुठंच जाऊ नये, गावाला बी जाऊ नये, कुठंच नाही, गावात बी जाऊ नये, मित्रांसोबत बी बोलू नये, गावाला काहीच नाही, नुसतं शेतात करावं काम असं वाटतं घरच्यांना. ते काळजी घ्या का सांगित ताई, घ्या घ्या ताई काळजी घ्या. म्हणजे लय अवघड आहे घरच्याचं. मला नाही आवडत, असं वाटतं मस्त लगे. काय अरे काड्या कुठे चालवल्या? हा ओके चला बाय. हा टमाटे खाल्ले तिने टमाटे. ओके चला बाय. मला ना असं मस्त निवांत एक महिनाभर कुठे चाललं वाटतं, बसा बोंबलत घरी त्याला ना फोन नाही काही नाही, बसा बोंबलत. तर ते आता काम आहे. ओके चल ओके संगीता संगीता ओके ओके बाय. धन्यवाद एवढा वेळ दिल्याबद्दल. मी पण आता जातोय घरी, बंद करतोय थोड्याच वेळ पाच एक मिनिटात. करून सपोर्ट खूप गरजेचा आहे. मला नाही सपोर्ट, मला कोणत्याच गोष्टीला नाही सपोर्ट. शेतात पण काम असंच केलं तसंच केलं, हेच नाही केलं आणि फोनच पाहतो. चल टाकायचं ताई पण तरी कुठेतरी जमत आहे व्हिडिओ तरी रोज. हो म्हणे राजू दादा गुड मॉर्निंग. उषा ताई माझ्या घरून पण सपोर्ट नाही. तुम्हाला फक्त फोनचा सपोर्ट नाही, मला कोणत्याच कामात सपोर्ट नाही. मला घरचे नुसतंच मांग वाढायचे, मी जे काम करायला गेलो ते मागं सोडतात फक्त. मांग वाढायचं बकऱ्या घेऊन आला चालला. लाईक डन कांचन ताई, like done, thank you, like done, धन्यवाद. स्वागत आहे सर्वांचं. शेळी पालन धन्यवाद. <laughs> Good morning. स्वाभिमान बाजूला स्वाभिमानापेक्षा कोणतीच गोष्ट मोठी नसावी. चेहऱ्यावरच असते हिरवून घेण्याची या जन्मात पुन्हा भेट नसावी. झाला का नाश्ता? नाही नाही नाश्ता नाही झाला, जेवण करू थोड्या वेळानं. Bye bye. Okay मी पण बंद करतोय. चल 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 चल.
चल. माझे पण जमत नाही व्हिडिओ टाकायला. मला तर पहिलेच बराच अभ्यास करावा लागतो. आपण लोकांना काही पण नाही सांगू शकत, बरोबर? काही पण नाही फेकू शकत. Bye bye. Okay okay, bye bye. Sheetal नमस्कार, नमस्कार, बाय बाय. चल चल चल. Okay, bye bye bye.